नाही, गेल्या आठ पंधरा दिवसांमध्ये याबद्दलच्या बातमी सगळीकडे येत आहेत आणि त्यामुळं साहजिकच सगळेच लोक थोडेसे पॅनिक होत आहेत. पण यापूर्वीसुद्धा सातत्यानं आम्ही सांगतोय की आरोग्य विभागाची यंत्रणा अत्यंत सज्ज आहे. यापूर्वी कोरोना नवीन होता त्यामुळे आपण सगळे घाबरलेलो होतो. आता कोरोनाला अतिशय चांगल्या पद्धतीने सामना करण्यासाठी एका बाजूला सर्व नागरिक आणि दुसऱ्या बाजूला आरोग्य यंत्रणासुद्धा अत्यंत सक्षम आहे. काळजी करण्याची कारण नाही. जी दुर्दैवानं पेशंट तो इथंसुद्धा ज्या पेशंटचं निधन झालं त्याला इतरही आजार होते. एकतर ते त्या इतर सगळ्या आजारांचासुद्धा त्या सगळ्या घटनेपाठीमागचं मुख्य कारण तेही आहे. आणि आता आपण सगळेजण पहिली एक गोष्ट समजून घेऊया की कोरोना हे सौम्य लक्षण झालं. पूर्वीच्या काळातला कोरोना आणि आत्ताच्या काळातला कोरोना म्हणजे आत्ताचा जो आता सद्यस्थितीत आपल्याकडे जो कोरोना दिसतोय तो आपल्यासोबतच राहील. सर्दी, खोकलं, पडसं असं जसं का आपण म्हणतोय अशा सगळ्या आजारांसारखंच, सर्दी फ्लूसारखंच हे सुद्धा आता कोरोना आपल्यासोबत राहील. यामुळं नॉर्मल माणसाला कुठलीही काळजी घ्यायची म्हणजे कुठलाही धोका नाही. फक्त इतकंच आहे की आपण थोडंसं जसं नेहमीच्या सगळ्या आजारांमध्ये काळजी घेतोय असं पण घेऊया. पेशंटची संख्या मधल्या टप्प्यामध्ये जी जरी तरी वाढलेली असली तरी आरोग्य विभागाची यंत्रणा एका बाजूला अतिशय सज्ज आहे आणि दुसऱ्या बाजूला सर्व नागरिकांनी सुद्धा प्रतिकारशक्ती स्वतःची इतकी वाढवलेली आहे की या सगळ्या कोरोनाला अतिशय व्यवस्थितरित्या आपण सामना करू शकू.
पण तरीसुद्धा साहेब, उपचार, औषध खरेदी वगैरे याचं काही नियोजन आहे?
या सगळ्याबद्दल आरोग्य विभागाच्या वतीनं संपूर्ण सूचना दिलेल्या आहेत. केंद्र शासनानं सुद्धा मध्यंतरी आम्हाला फक्त इतकंच सांगितलं, केंद्र शासनाच्या ज्या सूचना आहेत त्याच्यामध्ये याची लक्षणं सौम्य असल्यामुळं विनाकारण लोकांना घाबरवू नका, तर लोकांना वस्तुस्थिती सांगून फक्त काळजी घ्या असं आवाहन करा असं सांगितलं आहे.
घाबरा.
तरीसुद्धा अगदी आपल्याकडं आता मागच्या सगळ्या अनुभवानंतर आपल्याकडं ऑक्सिजन प्लांट तयार आहेत, बाकीचे सगळ्या औषधांची एस ओ पी तयार आहे. सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंटने यापूर्वी ज्या पद्धतीच्या सूचना दिल्या त्या सगळ्यांच्या माध्यमातून आरोग्य विभागाच्या प्रत्येक ठिकाणी सर्वच्या सर्व यंत्रणांसहित सज्ज आपण आहोत. परंतु या सगळ्या गोष्टींची आवश्यकता लागणार नाही असं मला विश्वास वाटतो. त्याच्या पाठीमागचं कारण इतकंच आहे की हा सौम्य लक्षण असणारा कोरोना असल्यामुळं आणि आमच्या सर्व नागरिकांची प्रतिकार शक शक्ती वाढलेली असल्यामुळं आपण सगळेजण याच्यामधनं अतिशय सही सलामत पुढं जाऊ.